शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.
खाजगी प्राथमिक अल्पसंख्याक शाळेतील सन 2023-24च्या संच मान्यतेनुसार अतिरिक्त शिक्षकांचे समायोजनाच्या अनुषंगाने यादी प्रसिद्ध करण्याबाबत दिनांक 21/2/2025 रोजी शिक्षणाधिकारी, प्राथमिक, जिल्हा परिषद सोलापूर यांच्याकडून मुख्याध्यापक, खाजगी अनुदानित शाळा, सोलापूर जिल्हा, अतिरिक्त शिक्षक, खाजगी अनुदानित अल्पसंख्याक शाळा, सोलापूर जिल्हा यांच्यासाठी आदेश. सोलापूर जिल्ह्यातील खाजगी अनुदानित प्राथमिक शाळेतील अतिरिक्त शिक्षक समायोजन करण्याच्या अनुषंगाने सन 2023-24च्या सेवक संचानुसार मंजूर, कार्यरत व रिक्त पदांची संवर्गनिहाय माहिती प्राप्त झालेली असून प्राप्त माहितीच्या आधारे अतिरिक्त शिक्षक समायोजनाच्या अनुषंगाने तात्पुरती अतिरिक्त शिक्षकांची यादी प्रसिद्ध करण्यात येत आहे. तसेच सदरची अतिरिक्त शिक्षक समायोजनाबाबत ज्येष्ठता यादीबाबत काही हरकती असल्यास त्या दिनांक 24/2/2025 रोजी दुपारी 4 वाजेपर्यंत समक्ष सादर करण्यात याव्यात. तदनंतर अतिरिक्त शिक्षकांची समायोजनाची अंतिम सेवाज्येष्ठता यादी प्रसिद्ध करून पुढील कार्यवाही करण्यात येणार असल्याने तात्काळ हरकती कळवण्यात याव्यात. तसेच संस्थांतर्गत नियमान्वये समायोजन करण्यात आलेल्या अतिरिक्त शिक्षकांची माहिती सादर करण्यात यावी, जेणेकरून या स्तरावरील यादीतून सदर शिक्षकांचे नाव वगळणे सोयीचे होईल, अशा आशयाचे आदेश शिक्षणाधिकारी, प्राथमिक, जिल्हा परिषद सोलापूर यांनी काढून अतिरिक्त शिक्षकांची यादीही सोबत जोडलेली आहे. संच मान्यता सन 2023-24 अनुसार अल्पसंख्याक शाळेतील प्रसिद्ध केलेल्या अतिरिक्त शिक्षकांच्या यादीबाबत हरकती, आक्षेप असल्यास पुढील नमुन्यात पुराव्याच्या कागदपत्रासह स्वयंस्पष्ट शिफारशीने शिक्षणाधिकारी, प्राथमिक, जिल्हा परिषद सोलापूर या कार्यालयास दिनांक 24 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारी 4 वाजेपर्यंत कळवावे, असेही आदेशात स्पष्ट केलेलं आहे. अल्पसंख्याक शाळेतील मराठी माध्यमाचे 38, उर्दू माध्यमाचे 2, कन्नड माध्यमाचे 2 असे एकूण 42 शिक्षक अतिरिक्त ठरलेले आहेत. या अल्पसंख्याक शाळेतील अतिरिक्त ठरलेल्या शिक्षकांचे समायोजन कधी होणार याकडे अतिरिक्त ठरलेल्या शिक्षकासह नवनियुक्त केलेल्या शिक्षकांचे लक्ष लागले आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनल.